चलो आंटी को बाय कर दो.
चलो.
चला चला चला, ऑटो आला. हॅलो कर युवी. Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आमचा अचानक प्लॅन झालेला आहे माउंट आबूला जायचा. तर ते आहे राजस्थानमध्येच आणि अं, कुठे आहे, किती दूर आहे? जवळ ज्या लोकेशनला आम्ही राहतो जवळपास तिथून नऊ अ, नऊ तासाचा रन आहे. आणि यांना दोन दिवस सुट्टी होती, तर आम्ही अचानक प्लॅन केला. नऊ वाजता आमचं तिकीट झालं आणि दहा वाजता आम्ही निघालेला जायला. बारा वाजता ट्रेन आहे आमची इथून. तर आता जवळपास दहा साडेदहा वाजून गेलेले आहे आणि आम्ही निघालेला आहो जायसाठी. त्याच्यामुळे थोडी गडबड आहे. पॅकिंग वगैरे करताना मी काहीच व्हिडिओ करू शकले नाही, कारण खूप फास्ट फास्ट केलेलं आहे. तर ते कसं आहे माउंट आबू ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. म्हणतात की राजस्थानमधलं त्याला दुसरं काय मिनी काश्मीर म्हणते ना, मिनी काश्मीर म्हणतात. म्हणजे राजस्थानमध्ये एवढी कडाक्याच्या उन्हामध्ये तिथे थंडी असते म्हणते. तर ते बघायला चाललेलं आहो आम्ही. आणि तुम्हाला पण जायचं असेल तर कसं कसं जायचं आणि कसा प्लॅन करायचा आणि कसं आहे ते सगळं तिथलं वेदर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. प्लस आमचा आजचा प्रवास कसा होतो तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करत आहे. उतरलेलो आहो आम्ही, इथे आलो स्टेशनला. हे आहे आम्ही जिथे राहतो तिथलं म्हणजे स्टेशन. बाकी छान तिरंगामध्ये आहे स्टेशन. आणि स्टेशनला पोहोचल्यावर थोडा वेळ वेट केला आम्ही, थोडा वेळ बसलो आणि लगेचच मग ट्रेन आलेली आहे इथे. तर आमचं स्लीपरचं तिकीट होतं, कारण आम्ही वेळेवर केलं होतं. तर ए सीचं काही आम्हाला कन्फर्म मिळालेलं नाही आहे, तत्कालमध्ये हेच अवेलेबल होतं. तर हे केलं आणि इथे बराच वेळ गाडी थांबलेली होती, अर्धा तास थांबली जवळपास. आणि युवीला आणि बाहेर घेऊन गेलेले युवेनचे बाबा आणि थोडं गरम होत होतं आतमध्ये. युवेनचे बाबा इथे घेत आहे युवेनसाठी मिल्कशेक वगैरे. इथे चालू आहे यांचा दोघांचा टाइमपास. तर आमची ट्रेन होती रात्री बारा वाजता आणि सकाळी नऊ वाजता इथे पोचलेला आहो आम्ही. तर या गावाचं नाव आहे आबू रोड म्हणून. आम्ही पोचलेला आबू रोडला. आता इथून जायचं आहे ना आपल्याला? आता इथून कुठे जायचं आहे?
इधर से माउंट आबू.
माउंट आबूला जायचं आहे इथून बाय बसने. बसने निघायचं आहे आता. चलो. अरे, तर आम्ही इथे निघालेल्या आहे माउंट आबूला जायसाठी. त्यासाठी स्पेशल गाडी केलेली आहे. शेअरिंगने सुद्धा जाऊ शकता. मोठी क्लूजर जाते तर ते घेतात शंभर शंभर रुपये. पण युवेनच्या बाबाला उलटीचा वगैरे त्रास होते, कारण पहाडात जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही स्पेशल गाडी केलेली आहे. रस्त्यात थांबून आम्ही केला आहे ब्रेकफास्ट आणि इतका टेस्टी वडापाव मिळालेला आहे आम्हाला राजस्थानमध्ये. इतका टेस्टी मी पुण्यात पण नव्हता खाल्ला. खूप टेस्टी असा वडापाव आहे. महादेव नाश्ता सेंटर नाव होतं आबू रोडला जाताना. चिप्स खातोय.
तर ब्रेकफास्ट करून आम्ही निघालेला आहो पहाडात जायला, कारण हे माउंट आबू वरती आहे पहाडामध्ये. तर स्पेशल गाडीचे आमच्याकडून घेतलेले आहे याने सहाशे रुपये. किती छान पहाडच पहाड आहे इकडे. राजस्थानमध्ये एवढं थंड वातावरण, तीही एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये जर बघायचं असेल तर नक्की या इथे. खूप छान आहे. अजून आताच इतकं थंड वाटतंय, अजून वरती चढायचं आहे. किती फीट उंच आहे हो?
तीन हजार.
तीन हजार फीट उंच आहे. काय करतोय? मंकी दिसला तुला?
हम्म.
मंकी मंकी दिसला का रे? काय हा हा करतोय. चिक्कल चिखलधाऱ्यासारखं तर नाही हो हे.
चिखलदरासारखं आहे का सिक्कीम सारखं आहे? चिखलदरा
<laughs> सिक्कीम सारखं आहे म्हणते.
चिखलदरा तर कमी आहे ना, आता म्हणतो पोचलो असतो आपण.
हा, वाव, धुक you man, किती छान थंड थंड.
हा हा.
वाव. बघा जसं वरती जात आहे आम्ही तसं तसं धुकं वाढत चाललेलं आहे आणि इतकं सुंदर वेदर वाटत आहे हे. बघा सगळे थांबलेले आहे फोटो वगैरे काढायला. आम्ही वरती जाऊन हॉटेल करणार आहे, त्याच्यामुळे आम्ही रात्रीच्याच कपड्यांमध्ये, त्याच्यामुळे आम्ही काही थांबून फोटोशूट करत नाही. पण खूप सारे लोक आहे जे मस्त थांबून फोटोशूट करून राहिलेले आहे आणि खूप छान वेदर आहे. आणि इथे पोचलेला आहो आम्ही माउंट आबूला. इथे चलान वगैरे कापला जाईल आणि चल चलानचे पैसे होते पन्नास रुपये. तर मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करणार आहे ज्याच्यामध्ये माउंट आबूला कसं जायचं आहे, तिथलं वेदर काय आहे, कुठे कुठे फिरायला पाहिजे, कुठले स्पॉट बघायला पाहिजे, कुठले नाही बघितले पाहिजे, म्हणजे कसा टाईम वाचवता येईल आणि कसे कसे किती किती कॉस्ट लागलेले आहे प्रत्येक ठिकाणी, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ बनवणार आहे ज्याच्यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन देईल टूरची. तर तो एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही कसं कसं गेलेलं आहो आणि ब्लॉग हा तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही कुठलं हॉटेल वगैरे केलं हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. ते इकडे हॉटेल चालू झालेले आहे आणि जे ड्रायव्हर होते ते आम्हाला सजेस्ट करणार आहे की कुठलं हॉटेल चांगलं वगैरे आहे. तर इथे आलेला आहो आम्ही या हॉटेलवर आणि हे हॉटेल खूप छान होतं. तर आतमध्ये बघूया आम्ही इथेच रूम करतो की नाही. तर तर सगळ्यात आधी आम्ही रूम बघायला गेलेलो, कशा काय आहे इथल्या रूम. तर तर हॉटेलचं मॅनेजर आम्हाला दाखवत आहे रूम. तर रूम बघा किती छान होत्या, खूप सुंदर रूम होत्या या हॉटेलमधल्या. मोठ्या मोठ्या रूम होत्या आणि खूप छान ए सी रूम होत्या.
चेकआउट करणे.
यहाँ से नीचे कितना दूर है? ये बाजू में डेढ़ किलोमीटर आगे।
जे आवडल्या आम्हाला इथल्या रूमा. तर युवींचे बाबा करत आहे डिस्कशन रूमविषयी, कुठली घ्यायची वगैरे, किती म्हणजे किती पैसे वगैरे. आणि इथे युवी आणि मी वेट करत आहे. आणि युवी बघा.
ये.
तर इथेच केली आम्ही रूम फायनली, कारण हे छान वाटलं. आणि सकाळी सकाळी सगळं बॅगा घेऊन इकडे तिकडे फिरणं, वेगवेगळं बघण्यापेक्षा इथल्या रूम आवडल्या आम्हाला, तर इथेच रूम आम्ही कन्फर्म केलेली आहे. तर ही आहे आमची रूम, आम्ही केलेली आहे ही रूम. अशी छान रूम आहे ही. आणि हे बघा, इथून छान गार्डनचा व्ह्यू दिसतोय. गार्डन पहा किती छान आहे इकडे. आणि युवी बघा कशा मस्त्या करतोय आल्याबरोबर. युवी हाय, <laughs> एन्जॉय करतोय युवी. आणि ही वॉशरूम आहे. तर ही आहे आमची हॉटेलची रूम. कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. याचे पडलेले आहे आम्हाला पंचवीसशे रुपये पर डे. तर आता रेडी होऊन आम्ही चाललेलो आहोत फिरायला. ते तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.